या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
बेळंकी विकासनगर भागात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस, द्राक्षबागांचे झाले नुकसान. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. आज दुपारी बेळंकी विकासनगर संतोषवाडी या भागात दुपारी 3 नंतर वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला व द्राक्षबागांचे यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. पावसात वाऱ्याचा वेग जोरात असल्याने काही ठिकाणी विजेच्या तारावर झाडे पडले आहेत, तर विजेचे खांब पडून वीज पुरवठा खंडित झाला आहे. परंतु गेल्या 8 दिवसात वाढत्या तापमानामुळे हैराण झालेल्या जनतेला मात्र थोडासा दिलासा मिळालेला आहे.
आत्ता 2 तासापूर्वी आपल्या बेळंकी भागामध्ये जो गारांचा पाऊस पडला आणि त्या पावसामुळे आता तुमच्या बागेची कुठली स्टेप आहे? एप्रिल छाटणीनंतर शेंडे मारायला आले.
शेंडे मारायला आले.
आता तुमच्या बागेवर गाराच पाऊस पडलाय, गारा पडलेत.
पडले.
काय अवस्था झाली आता गारा पडून?
गारा पडून आता हे असं शेंड मोडले, हे पालं फाटले. हे आता हे असं काड्या मोडले, एवढे काड्या मोडले. पपईचे पपई बी आहे.
बरं, पपईचे काय नुकसान झालं का?
हां, पालं बिलं सगळं मोडले.
बरं, म्हणजे आता हे जे आता जे शेंड मोडलेत म्हणतात ते परत आता ते काडी बाजच
ते नवीन नवीन तयार करून घ्यायला लागणार आणि मागं कच्च झाले ते आता उद्या नंतर समजणार.
बर.
गारा पडलेल्या काड्यावर कच्च झाले की नाही, ते जखमा भरून येतात का राहत्यात तेव्हा हे चोपटले असं.
हां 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 म्हणजे एकंदरीत आजचा जो गारा जो पाऊस पडला आपल्या भागातील द्राक्ष बागायतदारांच्यासाठी ते नुकसानीचाच पाऊस आहे.
नुकसानीच आहे. नुकसानीच आहे.
बरोबर आहे काय?
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.